लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक सात मे रोजी रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळपासून नागरिकांनी रांगेत उभे राहून मतदान केले. यावेळी मतदानास ज्येष्ठ नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. मतदान करण्यासाठी नागरिकांनी मतदान कार्ड, आधार कार्ड तत्सम निवडणूक आयोगाने अधिकृत केलेल्या कागदपत्रांचा वापर करण्यात येत आहे. पेण तालुक्यातील आंबेघर येथे आदिवासी महिला व पुरुषांनी मतदान करण्यास मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली आहे. पेण शहरातील रामवाडी येथे सुद्धा मतदानासाठी मतदारांची गर्दी पाहावयास मिळाली. बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघात सकाळी सात ते नऊ या वेळेत सहा पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान झाले असल्याची अधिकृत माहिती मिळाली आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.